बरोबर.
खुर्च्या राखूया, तिथं पुरुषांनी येऊन बसला तरी चालेल. पुढे येथील जे कार्यकर्ते ते नव्यानं उभे राहतील, पण आपल्याला विनंती आपण खुर्च्यांवर बसून घ्या. आणि माझ्या इकडं जे आहेत दादा तुम्ही पण चला ना, सगळे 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 चला, सगळे चला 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 प्लीज प्लीज. जितके काही कार्यकर्ते आहेत आपल्याला विनंती आहे तुम्ही सगळे खुर्चीवर स्थानापन्न व्हा. इकडं व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जितके काही उभे आहेत त्यांना देखील विनंती आहे कृपया आपण स्थानापन्न व्हा. भरपूर जागा आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन देखील या निमित्तानं बाचणी गावच्या सगळ्याच गटातील कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचे दादा म्हणून ज्यांचा उल्लेख होतोय ते सन्माननीय अजित दादा, त्याचबरोबर आपल्या पंचकृषीचे दैवत आदरणीय कैलासवासी गणपतराव फराकटे साहेब तात्या यांच्या फोटोसाठी पुष्पहार अर्पण करतायत. राजे समरजित सिंह घाटगे साहेब अजितदादांच्या फोटोसाठी पुष्पहार अर्पण, तर सन्माननीय गणपतराव तात्यांच्या देखील फोटोसाठी सन्माननीय मुश्रीफ साहेबांच्या वतीनं कृतज्ञतापर पुष्पहार सन्मान केला आहे. चला कार्यकर्ते कृपया आपण खुर्चीवर स्थानापन्न व्हा लगेच लगेच. खरं तर आपल्या जे घरोघरी बांधूया विकासाचे तोरण हेच आमच्या युतीचे धोरण म्हणत न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची युती होऊन होऊ घातलेल्या बोरवडे जिल्हापरिषद मतदारसंघाचा उमेदवार सन्मान्य शोभाताई गणपतराव फराकटे, त्याचबरोबर सावर्डे बुद्रुक पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय इंद्रजित पांडुरंग पाटील यांच्या प्रचारार्थ सगळ्याच कार्यकर्त्यांना विनंती, आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हा. अगदी दोनच मिनिटांमध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. बाचणी गावच्या कृतीशील सरपंच सन्माननीय जयश्री पाटील वहिनी, त्याचबरोबर सर्वच बिद्री बोरवडे मतदारसंघातील विद्यमान सरपंच आपल्याला विनंती आहे, अजून आपण जर कोणी व्यासपीठावर विराजमान होत झाला नसाल तर आपण व्यासपीठावर विराजमान व्हा.
सन्माननीय सुजित खामकर आणि शिवाजी हातकर साहेब आपल्याला विनंती आहे व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. बाबा गटाचे सन्माननीय शिवाजी हातकर साहेब त्याचबरोबर सुजित खामकर आपल्याला विनंती आहे व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सन्माननीय अनिल जोशी आणि बाजीराव पाटील आपल्याला देखील विनंती आहे आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. स्वागत हा स्वागत करूया शब्द फुलांनी, स्वागत करूया शब्द फुलांनी उपस्थित मान्यवरांचे, बोल चिमुरडे गोड माना क्षण हे विजयताचे. या निमित्ताने एकदा सर्व सर्वांचे एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात. या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय तंटामुक्त समिती अध्यक्ष सन्माननीय प्रकाश पाटील यांना की त्यांनी आपण या कार्यक्रमाचे स्वागत करायचं आहे. कागल तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक व ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय प्रकाश पाटील आपण आपल्या कार्यक्रमाचं स्वागत करायचं आहे.
हॅलो हॅलो बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील आणि सावर्डे पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार यांच्या प्रचार आजच्या या प्रचार सभेच्या अध्यक्ष आमच्या गावच्या लोकनियुक्त महिला सरपंच जयश्री पाटील वहिनी, आमच्या आमचे भाग्यविधाते आणि आमचे दैवत या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसनसाहेब मुश्रीफ, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि आपले सर्वांचे दादा समरजित घाटगे साहेब राजे, या पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषद मधल्या सर्व आमच्या तिन्ही गटांचे बाबा मुश्रीफ साहेब आणि राजे गटाचे सर्व पदाधिकारी आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण जिल्हा परिषद मतदारसंघ बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील आमच्या श्रीमती शोभाताई फराकटे काकी आणि इंद्रजित पाटील सावर्डे मतदारसंघातील सावर्डे पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार यांच्या प्रचारात येथे जमलेलो आहोत. आज या ठिकाणी आपण बघायला गेलं तर काही थोड्या दिवसापूर्वी नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि तेव्हा एक कागल तालुक्याला सुखद असा धक्का बसला की राजेसाहेब आणि मुश्रीफ साहेब एकत्र झाले आणि तो त्या शहरातील माणसांनी त्यांना म्हणजे त्या मतदारांनी स्वीकारलं. पण बाबा आणि राजेसाहेबांना मी एक सांगतो, हे आमचं बाचणी गाव जरा स्फोटक आहे आणि तुमच्या एकीमुळं आम्हाला आता थोडंसं म्हणजे जी ऐंशी टक्के झोप लागत नव्हती ती शंभर टक्के झोप लागते. याचं कारण म्हटलं तर उत्तम पाटील आणि सूर्यकांत पाटील यांचा संघर्ष बघायला गेला तर पराकुटचा टोकाचा संघर्ष, जसं मुश्रीफ साहेबांनी तुमचा संघर्ष झाला तसंच आमच्या गावात पण संघर्ष होत होता. आज तेही दोघं हातात हात घालून या इलेक्शनमध्ये फिरतायत. त्याचं आम्हाला बातमी करण्या आणि इथल्या भागातल्या सर्व लोकांना एक सुखद असं वातावरण निर्माण करण्यासाठी आपण जे एकत्र आलात किंवा तुमची जे काय घडामोड झाली असेल ते असेल, पण त्यासाठी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करतो, इथे जमलेल्या सर्व मतदारांचं स्वागत करतो आणि जाता जाता सांगतो की इथं बाचणीमध्ये म्हटलं जातं की बाबा काही गोष्टी वेगळ्या आहेत, पण राजेसाहेबांनी साहेबांना मी सांगतो की बाचणी जे घडते ते ह्या पंचकृषीमध्ये घडते असं हे हे आहे, म्हणजे वातावरण असतं. आणि तुम्ही कुठल्याही पद्धतीने तिन्ही राजे असतील, बाबा असतील आणि मुश्रीफ साहेब असतील, काळजी करण्याची गरज नाही. इथं तुमच्या दोघांचे तिघांचे जे लीड आहे ते शंभर टक्के या मुश्रीफ साहेबांच्या, सूर्यकांत पाटलांच्या आणि राजेसाहेबांच्या, उत्तम पाटलांच्या आणि बाबांच्या, सुजित खामकर असतील, शिवाजी हतकर असतील किंवा आमचे शशिकांत पाटून पाटील असतील, यांच्या साक्षीने सांगतो की शंभर टक्के बाबा किंवा राजे किंवा साहेब तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे खाली मान घालावं लागणार नाही, एवढी एक ग्वाही देतो. आणि जे लीड आहे ते शंभर टक्के आपापल्या गटाचं अधिक होत जाईल एवढी मी आपल्या सर्वांना गाई ग्वाही देतो. आणि शंभर टक्के या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खरं तर प्रकाश पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने उल्लेख केलाय, एक मुखानं एक दिलानं एकत्रित राहून आपण पुढे असणार आहात. या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जयश्री पाटील बाचणी गावच्या कृती सरपंच यांनी भूषवावं असं आम्ही आमच्या वतीनं विनंती करतोय. धन्यवाद. खरं तर करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, असा साश्रुपूर्ण निरोप ज्यांनी दिला ते महाराष्ट्राचे दादा स्वर्गीय अजितदादा पवार, त्याचबरोबर स्वर्गीय गणपतराव फराकटे साहेब यांच्या निमित्तानं आपण सगळ्या उपस्थित असणाऱ्यांनी एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण आहे त्या जागेवर एक तीस सेकंद आपण फक्त उभारूयात. खरं तर ज्या महाराष्ट्राला लाभलेलं रत्न म्हणजे सन्माननीय अजितदादा आणि अजितदादांच्या आणि तात्यांच्या वतीनं एक शांत सगळ्यांनीच आहात तिथं फक्त तीस सेकंद आपण स्तब्धता होऊयात. ओम शांती म्हटल्यानंतर आपण स्थानापन्न होऊयात.
ओम शांती. धन्यवाद. आपल्याला विनंती आहे आपण स्थानापन्न व्हा. या निमित्तानं बाचणी गावचे सुपुत्र सन्माननीय उत्तम पाटील साहेब आपल्याला विनंती आहे आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं आहे. शांत सुशील व्यक्तिमत्व सन्माननीय उत्तमदादा पाटील.
ज्यांच्या आयुष्याच्या बागा फुलल्या आहेत त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळले आहेत त्यांनी दोन गाणी गावीत, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, जन्म ज्यांचा मातीत मळला त्यांना उचलून वर घ्यावे. बिद्री बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असणारे आभाळा एवढे दोन व्यक्तिमत्व, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर आमचे दैवत आदरणीय आधारस्तंभ आदरणीय राजे शाहू ग्रुपचे प्रमुख आदरणीय राजे समरजित सिंह घाटगे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे उमेदवार काकी डॉक्टर साहेब, त्याचबरोबर या भागातून आलेले संजय पाटील साहेब असतील, प्रताप पाटील साहेब असतील, नारायण पाटील असतील, वसंत पाटील साहेब, शाहू कारखान्याचे संचालक भाऊसाहेब कांबळे साहेब असतील, केंबळीचे सरपंच विकास पाटील, त्याचबरोबर पिराजीवाडीचे सरपंच सुभाष भोसले, बेलवळेचे बेलवळे खुर्चे दिनकर कोतेकर साहेब, मारुती पाटील साहेब, त्याचबरोबर बेलवळे बुद्रुकचे दिलीप पाटील, सर्व राजे मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर संजय बाबा गटाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी बाचणी ग्रामस्थांच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत करतो. नगरपालिका कागल नगरपालिकेच्या पार्श्वभूमी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसं बघायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मध्यस्थीनं या कागल तालुक्यातील टोक दहा वर्षे असणारा टोकाचा संघर्ष नामदार मुश्रीफ साहेब व राजे साहेबांच्या मध्ये असणारा हा संघर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मिटवला आणि कागलची नगरपालिका राजेसाहेब आणि मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी एकत्र लढवली. ते लढवत असताना एक मनामध्ये सगळ्यांच्या शंका होती की लोक स्वीकारतील का नाही, कारण एवढा ताजा संघर्ष टोकाचा असताना सुद्धा या ठिकाणी लोक स्वीकारतील का नाही, पण या ठिकाणी कागलच्या निकालातून सिद्ध केलं की आपले युती या जनतेला या ठिकाणी मान्य आहे, कारण आपण दोन व्यक्तिमत्व असे आहात की ही कामाची माणसं रात्री अपरात्री कार्यकर्त्यांना वेळ देणारी, त्याचबरोबर कार्यकर्त्याला जपणारी नेतृत्व म्हणून या ठिकाणी आपला स्वीकार करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा आपण संजय बाबांना सोबत घेत या ठिकाणी आघाडी केली आणि या आघाडीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं. आणि तसं बघायला गेलं तर साहेब, राजेसाहेब, या ठिकाणी बाचणीला आज तसं बघायला तर बारा वर्षानंतर आज दिवस आलाय. दोन हजार चौदा साली आपण या स्टेजवरती मुश्रीफ साहेबांच्या प्रचारानिमित्तानं याच ठिकाणी आपली सभा घेतली होती आणि हा संघर्ष बाचणीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचा खाली संघर्ष असताना ही निवडणूक लागल्यानंतर राजेसाहेबांनी आम्हाला आदेश दिला की कोणत्याही पद्धतीचं काही वेगळं न करता आपण एकत्र आघाडीला आघाडी म्हणून साम लोकांच्या जनतेसमोर सामोरं जायचं आहे आणि मतदारांना आपण विनंती करून या उमेदवारांना विजय करायचे आहे. आणि आम्ही तसं बघायला गेलं तर राजेसाहेब, स्वर्गीय राजेसाहेबांच्या मुशीत तयार झालेलो कार्यकर्ते आहोत, कारण राजेंनी दिलेला शब्द हा आमच्यासाठी प्रमाण आहे आणि राजेसाहेबांच्या मुळेच आमचं या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याचं अस्तित्व आहे, ते राजेसाहेबांच्या मुळे आहे, समरित राजेंच्या मुळे आहे, आम्ही जाणून आहोत. आणि या ठिकाणी एका क्षणात आम्ही सर्व काही गोष्टी विसरून या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. फक्त एवढंच आपल्याला सांगतो की लढण्याचा इतिहास आमचा हरणे आमच्या रक्तात नाही, लढण्याचा इतिहास आमचा हरणे आमच्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा आम्ही जिंकणं नियतीला शक्य नाही. आणि आपण तिघे या ठिकाणी ज्यावेळी मैदानात आहात त्यावेळी नियती सुद्धा आपल्या पुढे जिंकू शकणार नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी बाचणी गावातून आम्ही मुश्रीफ साहेबांचे कार्यकर्ते असतील, संजय बाबांचे कार्यकर्ते असतील, आम्ही या ठिकाणी एकत्र काम करत आहोत आणि चांगल्या पद्धतीचं मताधिक्य या ठिकाणी आम्ही देऊ अशी आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि दोन मिनिटाचं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उत्तम दादा. खरं तर राजेंचा शब्द प्रमाण म्हणून आपण एकत्रित येऊन या निमित्तानं विजयी रथ प्राप्त करून अशा पद्धतीचा मनोगत व्यक्त केला. या निमित्तानं मी विनंती करतोय नव्या युगाचा अगदी वक्तृत्व संपन्न असलेला विजय काळे आपल्याला विनंती, आपण मनोगत व्यक्त एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. मुश्रीफ साहेबांच्या प्रत्येक सभेमध्ये चांगल्या पद्धतीचा विचार जागवणारा विजय काळे.
माझे नेते आदरणीय नामदार हसनसू मुश्रीफ साहेब, आदरणीय राजे आणि आपण सर्व, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये महायुतीच्या बाजूने काय भूमिका घेऊन आम्ही मैदानात उतरणार आहोत याची मांडणी करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेसाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. सत्तावीस तारखेला मराठी भाषा दिना दिवशी मराठी मातीची सेवा करणारा अस्सल मराठी मातीचा पुरोगामी नेता आदरणीय अजितदादा पवार यांचं जाणं झालं.
दादांच्या जाण्यानंतरचा पहिला व्हिडिओ जेव्हा मी साहेबांचा बघितला तेव्हा अक्षरशः साहेब घरातलं कोणीतरी गेलंय अशा भावनेनं धाय मोकलून रडत होते. मी साहेबांना विचारलं की साहेब, अजितदादांच्या जाण्यानं तुमचं वैयक्तिक काय नुकसान झालं? साहेब म्हणाले, विजय, महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, सार्वजनिक आणि राजकीय जीवनातला माझा सगळ्यात मोठा आधार अजितदादा होते आणि अजितदादांचं जाणं हे माझ्या दृष्टीनं, पक्षाच्या दृष्टीनं आणि माझ्या वैयक्तिक आयुष्याच्या दृष्टीनं अत्यंत मोठं आणि महत्त्वपूर्ण नुकसान आहे. परवा संजय आवटे असं म्हणाले की अजितदादा पवार म्हणजे नेमका कुठला नेता होता, तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या शाळेतला शेवटचा विद्यार्थी लोकनेता म्हणजे अजितदादा पवार होता. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामधला शेवटचा लोकनेता हरवल्याचं शल्य सबंध महाराष्ट्राला नक्की आहे. यशवंतरावांची आठवण निघाली म्हणून साहेब यशवंतरावांचा किस्सा सांगतो. एक मे एकोणीसशे साठ ला यशवंतरावांनी संयुक्त महाराष्ट्राची शपथ घेतली मुख्यमंत्री म्हणून आणि दुसऱ्या दिवशी अत्रेंनी त्यांच्यावर टीका केली. अत्रे असं म्हणाले की जो माणूस एक मूल जन्माला घालू शकला नाही तो महाराष्ट्र काय सांभाळणार. अत्रेंनी केलेली टीका यशवंतरावांच्या जिव्हारी लागली, जास्त जिव्हारी लागली वेणुताईंच्या. वेणुताई यशवंतरावांना म्हणाल्या, साहेब, अत्रेंनी केलेली टीका माझ्या फार जिव्हारी लागली. यशवंतराव वेणुताईची समजूत काढायची म्हणून यशवंतराव म्हणाले, अगं वेणू, झेंडूची फुलेमधून खळखळून हसवणारे अत्रे मला माहिती आहेत, हे अत्रे मला माहिती नाहीत. तरीही वेणुताईच्या मनाचं काही समाधान झालं नाही. यशवंतरावांनी प्रके अत्रेंना फोन केला आणि अत्रेंना यशवंतराव म्हणाले, अहो अत्रे, तुम्ही माझ्यावर जी टीका केली ती चुकीची आहे. अत्रे म्हणाले, साहेब ते कसं काय? तर यशवंतराव म्हणाले, एकोणीसशे बेचाळीस साली माझी वेणू गरोदर होती. एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात मी घरी नसताना इंग्रजांचं सैन्य घरात घुसलं, लाठीचार्ज झाला, धक्काबुक्की झाली आणि मला वेणूचं गर्भाशय रिकामं करावं लागलं. आणि डॉक्टरांनी सांगितलं, यशवंतराव तुम्ही बाप होऊ शकणार नाही, वेणूताई तुम्ही आई होऊ शकणार नाही. अत्रेंना एवढं वाईट वाटलं. अत्रे यशवंतरावांच्या घरी आले आणि अत्रेंनी यशवंतरावांची माफी मागितली. मुश्रीफ साहेब, यशवंतरावांनी एक मूल जन्माला घातलं नाही हे खरं आहे, पण महाराष्ट्राला नव्याने जन्माला घालण्याचं काम मात्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलेलं होतं. आणि तो महाराष्ट्र पन्नास वर्षात कुठं असेल? यशवंतरावांच्या कृषी, सिंचन, सहकार आणि उद्योग या चार पायांवर महाराष्ट्र कसा उभा करायचा याचं व्हिजन असणारा नेता, शेवटचा लोकनेता म्हणजे आदरणीय अजितदादा पवार होते. सुरुवातीला मी अजितदादांना सगळ्याच महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जेव्हा मी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जातो तेव्हा एक दोन मिनिटांमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेचा इतिहास नेमका काय आहे हे निवडून जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आणि किमान आपण समोर जेव्हा मतदान करत असतो त्या मतदारांना माहिती असला पाहिजे, म्हणून दोन मिनिटात स्थानिक स्वराज्य संस्थेचा इतिहास आपल्याला सांगतो. ज्यावेळी या देशाचं राजकारण वकील बघत होते, म्हणजे या देशातलं राजकारण पंच्याऐंशी टक्के वकिलांच्या हातात होतं, ते वकील आमदार व्हायचे, खासदार व्हायचे आणि देशाचं राजकारण बघायचे आणि त्याच्या पाठीमागून शहरातली, गावखेड्यातली पोरं फिरायची, सर्वसामान्य कार्यकर्ते फिरायचे, त्यांची भूमिका मांडायचे, पक्षाची भूमिका मांडायचे, पण त्या कार्यकर्त्यांना पदावर बसण्याची, निवडून जाण्याची संधी नव्हती. या देशाच्या इतिहासामध्ये राजेसाहेब पहिल्यांदा अठराशे ब्याण्णव मध्ये व्हाईसरॉय असलेल्या लॉर्ड रिपनला असं वाटायला लागलं की या पोरांना, या कार्यकर्त्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे, म्हणून अठराशे ब्याण्णव ला व्हाईसरॉयनं पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भातला कायदा केला आणि या